नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दिनकरला संगीता म्हणत असते की अहो, मी तुम्हाला अजून खिचडी देते का? आणि तुम्ही तर अजून तीच खिचडी संपवलेली नाही, तुम्हाला गोळ्यासुद्धा घ्यायच्यात. आणि काजललासुद्धा ती खिचडी खाण्यासाठी आवाज देते. तेवढ्यात नैनासुद्धा तेथे खिचडी खात असते आणि ती विचार करत असते की काही झाले तरी आता प्रेग्नन्सीचे ते रिपोर्ट तर मिळावे लागेल आणि सौरभने जर मदत केली तर रिपोर्ट मिळणे हे शक्य आहे, पण त्यासाठी त्यालासुद्धा कन्व्हिन्स तर करावेच लागेल. आणि हा किती नाटक करतो, त्याला फक्त रिपोर्ट्स आणून द्यायचे, युजलेस. आणि काय म्हणे लायसन कॅन्सल होईल, त्याला लायसनचे पडले आणि जर रिपोर्ट्स मिळाले नाही तर माझं फ्युचर हे बर्बाद होईल आणि नाही कसेही करून मला ते रिपोर्ट मॅनेज करावेच लागेल आणि ते रिपोर्ट्स मिळवण्यासाठी सौरभला तर मला घोळात घ्यावेच लागेल, हाच नैना विचार करत असते. आणि दिनकर खिचडी खाऊन निघतो तर संगीता ही दिनकरला चहा देते आणि बसून घ्या की असे म्हणते. दिनकर म्हणतो की नाही अगं, एकतर खूप उशीर झाला, मला आता निघावे लागेल. तर संगीता म्हणते हा जेवणाचा डबा दिला, जेवण वेळेवर करून घ्या. दिनकर जायला निघतो तर संगीता म्हणते की एक मिनिट थांबा आणि नैनाला म्हणते पटकन तू खिचडी करून घे आणि तुला तपासण्या करण्यासाठी जायचे, त्यामुळे तू बाबांसोबत जा. तेव्हा नैना म्हणते की अगं काही कसे, आम्ही ह्या टेस्ट करण्यासाठी बाबांबरोबर कशी जाणार, मला बाबांसोबत जाण्याची लाज वाटते. संगीता म्हणते की हे सर्व उद्योग करताना तुला लाज वाटली नाही आणि बाबांसोबत जाण्याची लाज वाटते, गप गुमानी तू त्यांच्याबरोबर निघून जा, नाहीतर आणखी नवीन गोंधळ घालून ठेवशील, तुझ्यावर विश्वासच राहिला नाही. तर नैना चिडते, तू ओरडू नकोस आणि मी बाबांसोबत जाणार, समोर मला डॉक्टरांनी जर प्रश्न विचारले तर त्याचे मी कशी उत्तर देणार, मग असे काय करते, थोडंसं तरी समजून घे. संगीता म्हणते की खूप नाटक झाली, उद्योग करताना तर लाज वाटली नाही आणि हे सर्व करताना आता लाज वाटते. दिनकरला म्हणते की तुम्ही निघा, हिच्या नादाला लागायलाच नको, नुकसान आपलंच होईल. तेव्हा दिनकर निघून जातो आणि संगीता किचनमध्ये जाते. त्यानंतर इकडे राहुल हा कलाला म्हणत असतो की खोटे आरोप तर तुम्ही माझ्यावर केले, मग रिपोर्ट्स तर तुम्ही असे चुटकी वाजत मॅनेज करू शकता. तेव्हा अद्वैतला खूप राग येतो आणि पुन्हा तो राहुलच्या कानामागे द्यायला हात वर करतो. अद्वैत म्हणतो की हिच्याशी या शब्दामध्ये बोलायचे नाही, एकतर तुझे सत्य बाहेर आणण्यासाठी हिने धडपड केली आणि वर तिला सर्व प्रूफ करावे लागते आणि नैनाच्या प्रेग्नन्सी बाबतीत ही खोटं बोलणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तर प्रदीपला खूप आनंद होत असतो, कारण आज चक्क सर्वांसमोर अद्वैतने कलाची बाजू घेतलेली असते. अद्वैत म्हणतो की तरीही तुला यायचे असेल तर तू येऊ शकतो, असे बोलून अद्वैत बाहेर जातो आणि कलासुद्धा त्याच्यासोबत. राहुल लगेच त्यांच्यासोबत निघून जातो. तर रोहिणी म्हणते की बघितले की सरोज वहिनी, आपला अद्वैत तर आता त्या मुलीची बाजू घ्यायला लागला. अगोदर हा मुलगा फक्त त्याच्या फॅमिलीच्या बाजूने होता, परंतु आता त्याला फॅमिलीपेक्षा ती मुलगी जरा जास्त जवळची वाटते.
काय जादू केले तिने देवच जाणे. तर प्रदीप आणि आबांना रोहिणीचा मात्र खूप राग येत असतो. त्यानंतर संगीता इकडे भाजी निवडत असते आणि नैनीचं काही खरं नाही, काहीतरी मला तिच्याशी बोलावेच लागेल याचा विचार करत असते. तेवढ्यात नैना ही तयार होऊन बाहेर येते आणि आई मी जाते असे म्हणते. तर संगीता म्हणते की जाते नाही येते असे म्हणायचे आणि किती वेळेस तुला तेच तेच सांगायचे आणि जरा थांब मला तुझ्याशी बोलायचे. तर नैना म्हणते की आता काय बोलायचे तुला, एकतर अगोदरच मी लेट होते. तर संगीता नैनावर चिडते आणि काही लेट वगैरे होत नाही असे ओरडते. तेव्हा संगीता परत शांत होऊन म्हणते की मला सर्व काही खरे खरे सांग. तर नैना म्हणते की काय खरे सांगू. तेव्हा संगीता दबकत विचारते की तू खरंच फोटोशी आहे का? नैना म्हणते की काय मम्मा? संगीता म्हणते की अगं कसे आहे नैने, तू इतकी खोटं बोलली त्यामुळे कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा हेच कळेनासे झाले. तेव्हा नैना म्हणते की मम्मा तू याबाबतीत सुद्धा डाऊट घेते, मग मी काय बोलू? तर संगीता म्हणते की काहीच बोलू नकोस. आणि कसे आहे की एकदा माणसाला दुधाचा चटका जर बसला तर ताक जरी असले तर माणूस फुंकर करून पितो आणि आयुष्यात तर तू इतके चट्टे आम्हाला दिले, त्यामुळे काय खरं बोलते आणि केव्हा खरं बोलते हेच कळत नाही. आणि आता तुझ्या प्रत्येक गोष्टीतून हे दिसते, परंतु मला असे वाटते की हे सुद्धा तुझे एक नाटकच असेल आणि त्यामुळे माझ्या कलाला त्रास होईल. तेव्हा नैना म्हणते की अच्छा, म्हणजे माझ्या इकडे काही झाले तरी चालेल, परंतु तुझ्या कलाला तिकडे त्रास होता कामा नये, कारण या जगामध्ये हर्ट फक्त तुझी लाडकी कलाच होते, बाकी कुणाचे काही झाले तरी चालेल परंतु कलाला काही व्हायला नको. बाबासुद्धा तसेच वागतात आणि काजल तर काय, काजल तर कलाची चमचाच आहे. परंतु मला असे वाटायचे की तू तर माझी आहे, पण नाही, तू सुद्धा डिक्ट त्यांच्यासारखेच वागायला लागली. तुम्ही सर्वांनी ठरवूनच टाकले की नैनाचे जे व्हायचे ते होऊन दे, कारण ती खोटंच बोलते आणि तुम्ही माझ्याशी जे काही वागता ना त्यामुळे मी किती हर्ट होते. माझ्या इमोशनलची तुम्हाला खरंच कल्पना नाही. मी खरंच खूप एकटी पडले. इथून पुढे सर्व काही मला एकटीलाच करावे लागणार. तेवढ्यात कलाही नैनाताई म्हणून आवाज देते. तर कलाचा आवाज ऐकून संगीताला खूप आनंद होतो. तर कला म्हणते की हो आई, मी नैनाताईसाठी आले आणि नैनाताई चल असे म्हणते. तेव्हा नैना विचारते की कुठे? तर कला म्हणते की अगं आपल्याला डॉक्टरांकडे जायचे, त्यामुळे मी तुला घ्यायला आले. तर नैना म्हणते की हो, पण तू का आलीस? मी माझी माझी जाईल, तुझी काही गरज नाही. तर कला म्हणते की नाही, आपण सर्वजण एकत्र जाऊयात. अद्वैत आणि राहुलसुद्धा सोबत आले. तेव्हा नैना म्हणते की काय, अद्वैत आणि राहुल? तुला वेड लागले का कला? मी फक्त टेस्ट करण्यासाठी जाते आणि टेस्ट करण्यासाठी इतक्या लोकांची गरज असते का? तेव्हा कला म्हणते की नैनाताई असून दे, त्याने काही फरक पडत नाही, येऊन दे त्यांना सोबत आणि जे काही व्हायचे असेल ते त्यांच्या समोरच व्हायला हवे.
आपण त्यांना हे रिपोर्ट आणून दिले तर ते म्हणतील की आपण हे रिपोर्ट मॅनेज करून घेतले किंवा आपण खोटे रिपोर्ट सबमिट केले असे आरोप करायला चांदेकर कमी करणार नाहीत. त्यामुळे जे काही व्हायचे असेल ते त्यांच्यासमोरच व्हायला हवे आणि मग खोटे नाही तर आपण आरोप का सहन करायचे? म्हणूनच मी म्हणले की त्यांनासुद्धा तुम्ही आमच्यासोबत चला आणि होईल ते त्यांच्यासमोरच, टेस्टसुद्धा आणि रिपोर्टसुद्धा ही त्यांच्यासमोरच यायला हवेत. त्यांना जे काही समाधान करून घ्यायचे असेल ते सुद्धा करून दे. ते ऐकून नयनाला तर खूप टेन्शन येते. तर संगीता कलाला म्हणते की अगं जावई बापू आले, मग त्यांना आतमध्ये घेऊन ये, बाहेर खूप ऊन आहे आणि मी तोपर्यंत लिंबू सरबत करते. तर कला म्हणते की आई नको, अगोदर टेस्ट करून येतो, ते जास्त महत्त्वाचे आहे. तर संगीता म्हणते की काय गं, जावई बापू आपल्या घरी यायला नाही म्हटले का? आणि ते खरंच चिडले असतील कारण आपण वागलोच तसे, म्हणून संगीताची टेन्शनमध्ये येऊन बडबड सुरू असते. तर कला म्हणते की अगं आई तुला वाटते तसे नाही, ते नाही चिडले, होईल सर्व व्यवस्थित. तर संगीता म्हणते की अहो मला माहिती आहे की तुझी सासरची मंडळी आपल्यावर खूप चिडलेली असतील, तुला काही काही बोलले असतील आणि कला बाळा इतकं सर्व काही घडते, तू एकटी इतक्या सर्वांना कशी तोंड देते ग? आणि जावई बापू आले, थांब मी त्यांच्याशी बोलते. तर कला म्हणते की अगं आई तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी काही चुकीचं नाही होऊन देणार, तुझा तर माझ्यावर विश्वास तर आहे ना? तर संगीता म्हणते माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण एक आई म्हणून माझंसुद्धा कर्तव्य आहे ना गं काहीतरी. जर मी जावई बापूंशी नाही बोलले तर माझ्या जीवाला सुद्धा शांतता नाही मिळणार. कला म्हणते की ठीक आहे. तर संगीता लगेच पदर सावरते आणि बाहेर अद्वैतशी बोलायला येते. तर कला ही नयनाला म्हणते की नयनाताई चल आपण सुद्धा आता निघूयात. तेव्हा नयना म्हणते की हो तू पुढे हो, मी माझा फोन घेऊन येते. बाहेर गाडीजवळ अद्वैत आणि राहुल असतो. राहुल अद्वैतला म्हणतो की thank you, तू मला तुमच्या बरोबर येऊन दिलेत. तेव्हा संगीता धावतच त्यांच्याजवळ येते आणि अद्वैतराव बरं झालं तुम्ही आले आणि चला आतमध्ये या. आणि परत कलाकडे बघत म्हणते की नाही, कलाने मला काही सांगितले नाही, परंतु ऊन जास्त झाले, मी स्वतःहून तुम्हाला बोलवण्यासाठी आले, लिंबाचं सरबत करते म्हणून अद्वैतला आत येण्यासाठी ती आग्रह करत असते. तर अद्वैत म्हणतो की नाही नको. तेव्हा कला संगीताला समजावते की आई तो चिडलेला नाही आणि राहून दे त्याला, नयनाताई तयार झाली का मी बघून येते. तेव्हा संगीता हळूच म्हणते की अगं पण मला ते बरोबर वाटत नाही, थांब मी परत त्यांना म्हणते. तेव्हा संगीता ही अद्वैतला पुन्हा म्हणते की अहो असे काय करता आणि आतमध्ये या आणि येताना यांना सुद्धा घेऊन या. तर राहुल म्हणतो माझ्याकडून प्लीज कोणत्याही अपेक्षा ठेवू नका, मी आत वगैरे काही येणार नाही, तुमच्याशी आणि तुमच्या फॅमिलीशी माझा काही एक संबंध नाही. तेव्हा संगीता नाराज होते आणि तसे मला बोलायचे नव्हते, परंतु जावई हे दारात आले आणि अशा उलट्या पावलांनी ते परत जातात.
ते माझ्या मनाला पटत नाही म्हणून मी बोलले, बाकी काही नाही. तर राहुल म्हणतो की तुम्ही अद्वैत दादाशी म्हणत असेल तर काही नाही, पण मला तुमचा जावई बिवई समजू नका. तेव्हा अद्वैत वळून रागाने राहुलकडे बघत असतो आणि संगीताला अद्वैत म्हणतो, तुम्ही खरंच इतका आग्रह करू नका, कारण हॉस्पिटलला सुद्धा जायचे आणि खूप उशीरसुद्धा होतो. संगीता म्हणते की हो बरोबर आहे तुमची चूक तशी आमचीच आहे, तुमची काही चूक नाही, आमच्याकडूनच खरंच खूप मोठे पाप झाले, आम्ही काय करणार. आणि परत एकदा सांगते की माफ करा आणि हात अद्वैत समोर जोडते आणि रडत पुन्हा म्हणते की माफीसुद्धा कोणत्या तोंडाने मागू, माझीच मला लाज वाटते. म्हणून संगीता पुन्हा जास्त रडू लागते. अद्वैतला तर खूप वाईट वाटते आणि तो संगीताला म्हणतो की प्लीज तुम्ही असे हात जोडू नका, मला ते नाही आवडत. आणि कला आणि नैना बाहेर येतात तर अद्वैत लगेच गाडीत बसतो. तेव्हा कला संगीताला म्हणते की आई टेस्ट होणे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे आम्ही येऊ का? तेव्हा कला गाडीमध्ये बसून सर्वजण निघून जातात. तेव्हा राहुल आणि नैना हे मागे बसलेले असतात, कला आणि अद्वैत हे समोर बसलेले असतात. तर आरशामधून अद्वैतचे लक्ष नैनाकडे जात असते. तेव्हा रागाने अद्वैत नैनाकडे बघत असतो आणि हे सर्व कला बघते. तेव्हा कला लगेच गाडीचा आरसा खाली करते तर अद्वैत तिच्याकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे रोहिणी ही संगीताच्या घरी येते आणि मिसेस खरे असा आवाज देते. तर संगीता बाहेर येते आणि आत्याबाई तुम्ही आलात म्हणून संगीताची धांदल उडते आणि अशा बाहेर का उभ्या, आतमध्ये या आणि अशा उभ्या का, खाली बसा, उन्हातून आल्यात, आम्ही तुमच्यासाठी लिंबू सरबत बनवते अगदी माठातील पाण्याचे. तेव्हा रोहिणी ही लगेच मिसेस खरे म्हणून संगीताला थांबवते आणि मी येथे बसायला किंवा तुमचा पाहुणचार घ्यायला नाही आले, महत्त्वाचे बोलायचे म्हणून येथे आलेचे ती सांगते. तेव्हा संगीता घाबरतच विचारते की आत्याबाई काय झाले? तर रोहिणी म्हणते की सध्या जे काही चालू आहे त्यामुळे मला वाईटसुद्धा वाटत नाही आणि दुःखसुद्धा होत नाही, मला फक्त आश्चर्य वाटते की माणसे अशी कशी असतात स्वार्थी. तर संगीता म्हणते की आत्याबाई, तर रोहिणी म्हणते की आत्याबाई आत्याबाई काय, मागच्या वेळी बदनामीपासून मी तुम्हाला वाचवले होते आणि I hope तुम्हाला ते अजूनसुद्धा आठवत असेल. तुमच्या कलाला त्या घरची सून होण्यासाठी मी मदत केली होती आणि आता तर तुमची मुलगी आमच्यावरच उलटली. मी तिच्यावर केलेले सर्व उपकार विसरून ती माझ्या राहुलच्या मागे लागली. आणि तुम्हाला काय वाटते की काय वाटून घ्यायचे मी आणि तुमच्यावर केलेल्या उपकाराची हीच परतफेड आहे का? म्हणून तुमची नैना तर सरळ सरळ खोटं बोलते. तेव्हा संगीता रोहिणीपुढे हात जोडते आणि आत्याबाई, जेव्हा नैनीने लग्नामध्ये जो गोंधळ घातला त्याबद्दल तुम्ही आम्हाला मदत केली ते मला मान्य आहे, परंतु नैनाचे नेमकं आता काय चालले ते मला सुद्धा समजत नाही आणि तुमचे हे उपकार मी आयुष्यभर सुद्धा नाही विसरणार आणि माझी मुलगी आणि कोणतीही मुलगी असो तर या बाबतीत ती खोटं नाही बोलणार. रोहिणी म्हणते की ते मला माहिती नाही, परंतु माझा माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल तर माहितीच नाही की बाहेर जाऊन ती काय उद्योग करते. त्यावर इकडे अद्वैत हा हॉस्पिटल समोर येऊन गाडी थांबवतो. तर राहुल म्हणतो की इकडे ह्या हॉस्पिटलमध्ये आपण का आलोत, आपल्या नेहमीच्या डॉक्टरांकडे आपण जायला हवे ब्रो.
तेव्हा नैना म्हणते की नाही, हे माझे नेहमीचे डॉक्टर आहेत आणि मला यांच्याकडूनच ही सर्व काही रिपोर्ट्स घ्यायचे, मला येथेच कम्फर्टेबल वाटते. तेव्हा राहुल म्हणतो की गेल्या वर्षापासून आम्ही चांदेकर ज्या हॉस्पिटलमध्ये जातो तेथे सर्व काही ट्रीटमेंट आणि चेकअप होतात, तेथे सर्व फेमस डॉक्टर आहेत आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आणि ब्रो तू तरी समजावून सांग त्या हॉस्पिटलमध्ये चल. तेव्हा नैना म्हणते की काय रे, टेस्ट तुला करायच्या की मला, आणि रिपोर्ट्स माझे हवेत तुझे नाहीत. मग जिकडे मी टेस्ट करण्यासाठी कम्फर्टेबल आहे तिकडेच मी टेस्ट करणार आणि कुठल्याही अनोळखी डॉक्टरांकडे जाऊन मी टेस्ट नाही करणार. आणि तसंही तुझा काय भरोसा रे, तुझ्या इतक्या वर्षाचे डॉक्टर आहेत त्यांना तू मॅनेज करून खोटे रिपोर्ट तू माझ्याविरुद्ध बनवून घेणार नाही. आणि तुला काय एकदा मी सिद्ध झाले की खोटं आहे तर तुझे काम आपोआप होऊन जाईल. राहुल म्हणतो की मला वेड नाही लागले, मला फक्त खरं जाणून घेण्यासाठी इंटरेस्ट आहे. हे रिपोर्ट्स मॅनेज करण्याचे माझ्या डोक्यात सुद्धा नव्हते, हे तुझ्या डोक्यात आले. तेव्हा कलाला राहुलचे ते बोलणे ऐकून घरी राहुल जे बोललेलं असतो की खोटे रिपोर्ट तुम्ही मॅनेज केले आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही काही पण करू शकता ते आठवते. तर राहुल म्हणत असतो की तू कशावरून तुझ्या डॉक्टरांकडून रिपोर्ट मॅनेज करून घेणार नाही. नैना म्हणते की मी असे काही करणार नाही, ते माझे विश्वासाचे डॉक्टर आहेत म्हणून मला सर्व काही टेस्ट तिकडे करायच्या. तुम्हाला जर रिपोर्ट्स हवे असतील तर इकडेच टेस्ट करायच्या, तिकडे नाही. आणि ठरवा काय ते. तर राहुल म्हणतो की मी ठरवले ब्रो, चल तू. तर नैना म्हणते की मी येणार नाही म्हणून दोघांमध्ये खूप वाद सुरू होतात. तर अद्वैत म्हणतो की स्टॉप it आणि त्याच वेळेस कला म्हणते की स्टॉप it. अद्वैत कला एकमेकांकडे बघू लागतात. अद्वैत त्यांना म्हणतो की काय चालले तुमचे, आपल्यासाठी मग रिपोर्ट महत्त्वाचे आहे, मग ते कुठेही टेस्ट केल्या तरी चालतील, त्याने काय फरक पडतो. तेव्हा कला म्हणते की किती वाद घालतात, कुठेही गेला तरी काय फरक पडतो. अद्वैत म्हणतो की मी त्यांना तेच सांगतो आणि आता येथे आलोत मग टेस्ट येथेच होतील आणि त्यांना गाडीच्या खाली उतरायला सांगतो. तर नैना अगदी खुश होते आणि मनात विचार करते की आता काही झाले तरी मला सौरभकडून हे रिपोर्ट्स तर मिळवायलाच हवे आणि एकदा की रिपोर्ट्स मिळाले तर राहुलला माझ्याशी लग्न करावेच लागेल. राहुलसुद्धा तेच विचार करतो की येथे काही करून मला रिपोर्ट्स तर आता बदलावेच लागतील, नैना प्रेग्नेंट असणे शक्यच नाही. तर अद्वैतसुद्धा विचार करतो एकदा टेस्ट करून रिपोर्ट मिळाले तरच नंतर क्लॅरिटी मिळेल आणि या दोघांमध्ये कोण खरं आणि कोण खोटं हे तर समोर येईलच. कलासुद्धा विचार करते की नैनाताई सध्या कोणत्या परिस्थितीतून जात असेल, मला तर खरंच विचारसुद्धा करूशी वाटत नाही, म्हणून तिला नैनाची काळजी वाटते. एकदा ना ते रिपोर्ट्स आले तर ताटमानेने मी सर्वांसमोर उभी राहीन आणि या चांदेकरांची सुद्धा खात्री पटेल की नैनाताई खरं बोलते. मग अद्वैतला नैनाताई आणि राहुलचे लग्न लावून द्यावेच लागेल. हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये सर्वजण हॉस्पिटलमध्ये येतात. तर नैना सर्वांना म्हणते की तुम्ही सर्वजण येथे थांबा, मी माझ्या टेस्ट करून येते. तर कला म्हणते की नैनाताई, मी तुझ्यासोबत येते. तर राहुल म्हणतो की मी सुद्धा. तेव्हा अद्वैत म्हणतो की त्या दोघींना जाऊन दे, आपण दोघे येथेच थांबू. तर नैना ही तेथील नर्सला विचारते की रिपोर्ट्स केव्हापर्यंत येतील, तर ती सांगते की आज संध्याकाळपर्यंत. तेव्हा टेस्टसाठी ती नर्स नैनाचे सर्व काही रक्त वगैरे घेते आणि नैना विचार करत असते की हिला आता कसे मॅनेज करायचे आणि कलासुद्धा तेथे नैनासोबतच असते. तर नैना ही त्या नर्सला म्हणते की ऐका ना, मी जर तुम्हाला पैसे दिले तर ती नर्स मोठ्याने पैसे असे म्हणते. नैना खूपच घाबरते आणि हे सर्व कला ऐकते तेव्हा आता कलाला खूप मोठा धक्का बसतो आणि नैना तर खूपच घाबरते. तर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.